बघा हो आमच्या अवकळा, काय गाडीमध्ये असं भरून ऊस तोडून.
आता आता तर भावांनो, हे आपली चिल्लर गँग टोळी आपली एवढी. आता गाड राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तीस एकतीस डिसेंबर म्हणजे थर्टी फर्स्ट. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी आलो बैल पाणी पाजायला. गाड्या भरून रेडी झाल्या तो मागे जिकडे सगळे. आता बैल पाणी पाजून आपला निघायचं आहे गाड्या काढायला. तर आता आपण निघूच गाड्या काढायला. तर भावांनो, आपले दोन्ही पण बैल पाणी पिले आता. आता आपला निघायचं आपल्या गाडीकडं. कसं असतं, एक बार पाणी पिल्यानंतर बैलाला घोर नसतो गाडी ओढायचा, कारण ऊन बी खूप आहे. तर सगळे मंडळी आमची गाड्या भरून रेडी झाल्यात. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण निघूत. तर चला तर आता मग भेटूत. तर भावानो, आपल्या गाड्या अशा प्रकारे रेडी झाल्यात जशा काही रणगाड्याचे तोप झाल्या. आणि आणि आज गाड्या भरपूर जोरदार धमाकानं फुल भरलेले आहेत. कोणाचे दोन अडीच तीन साडेतीन पत्र जातील अशी अपेक्षा आहे. आता आता
बघा हो आमच्या अवकळा, काय गाडीमध्ये असं भरून ऊस तोडून तीन तीन चार चार गाड्या भरावं लागला लय. काय सांगा तुम्हाला, त्या गाडीचे माकड हाडच एक ढिले होऊन गेले.
有人。
गाड्या भरून गाड्या भरून. अ, सगळ्या अजून काय काम हो बकोळ तिथे गेलं की डोळ्यात तेल घालून बोळे घालून बसावं लागतं आकत गाडी खाली करायला.
अजून काही
जाऊन आंघोळ करायचं आहे.
किती त्याला आंघोळ केलं आता?
चार दिवस झाला आंघोळ केलं नाही, चार दिवस झाले. अवकळा उठून गेली अंगाची. हा बघा हो का अंग त्या ढिलं होऊन गेलंय. मग काय चाललंय, बरं आहे का सगळं? थोडं काय तर लाईक
आओ
थोडं काय तर लाईक फॉलो करा गरीबाला. आता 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 गरीबाला काय तर लाईक फॉलो मलो काय तर करत जावा.
त्या मामाचं जेवण चालू आहे.
थोडा आणला
टोप्याचे मुकदम तिथे जेवण जेवत आहेत. को बोला तर पब्लिकला जेवायला तर झालं. तर तिथे कॅमेरा पण ते कॅमेरामॅन त्याच्या पोरग्याचा आहे, मनु मनू चटवाड तिथं.
बघा गाडी बघ आणखी आहे मुळ्या लागतात.
आणि सगळ्याच्या गाड्या भरून रेडी झाल्यात. तर लास्ट आले आमच्या तात्याची, ते पण गाडी भरणं चालूच आहे. तर भावांनो, हे आपली चिल्लर गँग टोळी आपली एवढी. आणि आता गाड्या काढायचा कार्यक्रम चालू आहे तिकडं. आम्ही इकडे आल्या बोरा खायला. बोरा दाखवा की रे.
टाकू शकता.
काय दाखवा बरे काय जोडी मंडळी दाखवती.
बरं दाखव, बरं दाखव.
बरं खायला या सगळे. तर भावानो सगळे म्हणा लाईक कमेंट काय तर काय तर म्हणा की मन मन म्हण घ्या म्हण म्हण की रे तू म्हण जाऊ दे आपला आपला कॅमेरा.
लाईक लाईक करो
लाईक करो,
और एक फॉलो करो.
वर एक फॉलो करो. अजून
लाईक करा, फॉलो करा आम्हाला, बघत राहा व्हिडिओ.
कमेंट करा. आम्ही गरीब माणसं आहे.
हे आपला कॅमेरामॅन आहे छोटासा. आता चला आपण आपल्या गाड्याकडे जातो आता. तर कोणाचं चला. तर भावांनो आता टाइम झाली गाड्या बाहेर काढायची. ट्रॅक्टर दोघांची आहे आणि आपल्या हे गाडीची मदत करायची थोडी. म्हणजे बैल पडलेला आहे, खाली पडला होता, गाडी काढायला जाऊन. मग वाढ रचना आता झालं, वाढ रचना.
वाढ रचना झालं बघा आता, वाढ रचना झालं, आता निघाले आता घरला.
हां हां
अजून पंधरा वीस मिनिटं लागते, ट्रॅक्टर येऊ लागले, बैलीला गाडी निघणार झाली.
हां हां थर्टी फर्स्ट स्पेशल काहीतरी.
थर्टी पेज स्पेशल एक सुवर मारले.
हां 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 अजून दुसरं
दुसरं काय आता निवांत आहे.
पाणी वगैरे काही नाही
पाणी, हा पाणी घ्यायचं आहे.
असं कोणचं?
हा पाणी कोणचे ते मोठं पाणी घ्यावं लागेल आता घरी गेल्यावर.
हां
हा
थर्टी फर्स्ट स्पेशल.
हा बघा लागते थर्टी बस. काय चाललं मग तुमचं, बरं आहे का? काय तर लाईक फॉलो मुलो करत काय तर करत जावा. तुमचा एन्जॉय म्हणजे काय करला काय नाही.
बाबा तुमची वय किती आहे सांगा बरं?
वय म्हणजे सत्तावीस वर्ष आहे.
बरं
वाटतो का माझी सत्तावीस वर्ष वय?
ताता तवा ना.
हा हे टाकी.
तर मामाचं वाढ रचना झालंय सगळं. आता गाड्या काढायच्या. पप्पाची गाडी निघाली समोर पहिल्याची स्टार्ट. मामा दोन नंबर काढायचं. मामाची गेली गाडी समोर, आताच काढून दिला. आता आमची गाडी काढायच्या. आमची तात्याची दोघा चौघाची गाडी राहिली. आता ट्रॅक्टर आणले तर माल लई असल्यामुळं पहिले नाही का काढणं होत नाही वावरातून बाहेर, त्याच्यामुळं ट्रॅक्टर मागितला.
आता आमची गाडी काढायचं आमच्या आल्यापरी एक काकाची गाडी काढायला आहे ट्रॅक्टर लावून. यांचा माल खूप आहे, ते बघा तुम्ही. आणि आता हे झाले की आमच्या तात्याची तिथं मोऱ्या बैलाची, पलीकडे मामाचे आणि इकडं मुकदम साहेबाची गाडी आहे.
कोणती बाई?
आमचा ड्रायव्हर गजू गेलाय वरी.
अर्धा किला पडला आहे आज भरपूर.
<laughs> आता आमच्या मामाने पाणी पाहिजे बैलाला आणि मामी तिथं गाडीवर बसल्यात. आणि आता मामा आता बघा बैल घेऊन आले इकडून. बैल पाणी पिले का?
पिले पाणी पिले सगळे झाले. आता लावलो बैल, ट्रॅक्टर आले दोघं तिकडून. आता लगे घराकडे जायचं आहे.
हां, तर आता सगळं नियोजन ठरलेलं आहे.
हा
गा ट्रॅक्टर तिकडून आले तेव्हा आणि मामाची गाडी लावून बाहेर काढायचं पडायचा.
हो, नियोजन तर सगळं ठरलेलं आहे.
तर तेव्हा तिकडून न्यू हॉलँड यावं ठेव का हे मामाची पोरगी डगा डोली. आ तर आता ट्रॅक्टर जवळ आले. पहिली ट्रिप आता आमचीच गाडी काढायची लगेच. काकाच्या गाडीवर आल्यात. तर आधी मुकदमाची गाडी काढल्यानंतर आमची गाडी काढायचं नियोजन ठरलंय. आता गाड्या सगळ्याच्या बाहेर निघाल्यात, फक्त मामाची, आमची आणि तात्याची गाडी राहिली दोन. तर भावानो तात्याची पण गाडी बाहेर निघाली, शेवटची गाडी. तर आता मालक इकडे आले तेव्हा काय बोलते मालक? बोला. तर या मालकाचा ट्रॅक्टर आहे ते न्यू हॉलँड सर्व, आणि याने पण आपली बदत म्हणजे बऱ्याच मदत केली गाडी काढण्यामध्ये. तर मालक तुमचं नाव काय?
तुमचं नाव सांगा ना.
आलो आलो. तर भावांनो आपल्या गाड्या आता रोडला पण निघाल्यात वाटलं हो का. आणि काही गाड्या तेव्हा समोर तेव्हा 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 तिथे तिथे गेल्यात. आणि या गाडीच्या मागे चालू बैल राहण्यात.
तर आता तुम्हाला भेटू आता हायवेवर हायवेवर गेली की हायवेवर गेले की भेटतो तुम्हाला सगळ्याला आता. तर चला आता.
हो, आता गाडी झाली कावी, आता चाले आम्ही पडावून पडावून चाले आता.
ये ये रे बैल. हो
दोन वाजता गाडी भरली हो, तर आता चाल्या आम्ही घरला. काय सांगा आमच्या अवकाळी काय गळाडे सगळे मागाव. ते समजा वाघ तेव्हा सगळ्याच्या मागे, सगळ्यापेक्षा वाघ पुढे. काय करा आम्ही जे गळाटे माणसं होऊन गेलो, आमचे बैल चलत नाहीत. हा कसं करा माझी पोरगी असं करत आहे. तिकडे कॅमेऱ्याकडे बघून बोल ना, असं बोल. काय चाललंय म्हणा तुमचं, काय नाही म्हणा. असे गाड्या भरून भरून काय ओरडे मनके ढिले होऊन चालेत हो, पाये मोये गोळे दुखू लागलेत. हा.
भावांनो, आता आपण खपैत आले आपण हो का आता गाडी रस्त्यावर आता समोरच खपैत का समोर.